आज सकाळपासू रिपब्लिकन सेनेच्या वतीने कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालय गेटजवळ आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे आंदोलनकर्त्यांनी सांगितले की दोन हजार पाच पाँचार साली पाँचार कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील रेतीबंदर गोविंदवाडी पायपास रस्ता रुंदीकरण प्रकल्पामध्ये एकशे पाच कुटुंबे पादित झाली होती आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की त्या कुटुंबाचे पुनर्वसन आस्थागायत केले गेलेले नाही विशेषत कष्टकरी आदिवासी दलित आणि मुस्लिम समाजातील नागरिक असल्यामुळे त्यांचे पुनर्वसन होण्यास प्रशासनाने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे रिपब्लिकन सेनेचे से कार्यकर्त्यांनी सांगितले की गेल्या दहा वर्षापासून त्यांनी पत्र संविधानिक मार्गाने धरणे आंदोलन आणि इतर पद्धतीने प्रशासनाशी संपर्क साधला आहे तरीही त्यांना न्याय मिळालेला नाही त्यामुळे त्यांनी महापालिका मुख्यालय गेटवर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला चेतावणी दिली आहे की लवकरात लवकर पुनर्वसन न झाल्यास आमरण उपोषण यापेक्षा तीव्र स्वरूपात करण्यात येईल तसेच उपोषणात काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची असेल असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आंदोलनाचा प्रमुख कारण असं आहे की दोन हजार पाच पासून संबंधित जे बाधित घर होते ते बाधित घर कुटुंब अलिप्त राहून लिस्टला भलत्यांचीच नावं पुनर्वसन यादीमध्ये जाहीर झालेली आहेत आणि ह्या घोटाळ्याला जबाबदार प्रशासकीय अधिकारी निमशासकीय अधिकारी त्याचप्रमाणे पालिका आयुक्त आणि महत्वे करून प्रतिनिधी लोकप्रतिनिधी हे मुखत्वे करून जबाबदार आहेत कारण की फक्त गरिबांकडून मतं घ्यायचे आणि त्या जागेचं पुनर्वसन यादीमध्ये भलत्यांचंच नाव टाकून त्यांचं भलत्यांनाच पुनर्वसन करून द्यायचं साठ करून मी जाणून म्हणून हा शब्द वापरतो भरपूरसा अशा प्रमाणामध्ये हा घोटाळा झालेला आहे आणि याच्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर दोषी कारवाई व्हावी संबंधित जे लोकप्रतिनिधी असतील दलाल असतील त्यांचेही नाव उघडकीस करण्यात यावेत आणि ज्या कुटुंबांना बाधित कुटुंबांना अली ठेवलेले आहे जो गेल्या काही वर्षांपासून इथे संघर्ष करत आहेत जवळजवळ तीन ते चार मोर्चे रिपब्लिकन सेनेकडून झालेले आहेत त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आम्हाला उपोषणाचा इशारा देऊन सुद्धा या जगरगट्ट गेंड्यासारख्या पालिका सरकारने आम्हाला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याची वेळ आणलेली आहे आम्ही प्रशासनाला विनंती वाज आहे की तुम्ही आमच्या शासनाकडे आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आपण बघू शकता की सव्वीस जानेवारीला रिपब्लिकन सेनेतर्फे जाहीर इशारा देण्यात आला होता की आमरण उपोषण करण्यात येईल परंतु आम्हाला बोलून त्यांनी उपोषण करू नका आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतो असं लेखी पत्रक दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा अजूनही कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही त्यामुळे पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे जे काही यामध्ये आघटित घडेल त्याला संपूर्ण जबाबदार असेल रेती बंदर येथील एकशे पाच लोकांची घर तुटून देखील अद्यापही त्यांना घरे मिळाली नाहीत व बीएसपी योजनेत प्रचंड मोठा घोटाळा झालेला आहे आणि जे खरोखर लाभार्थी आहेत जे लोक खरोखर लाभार्थी आहेत त्यांना अद्यापही घरं मिळाली नाही त्या अद्यापही रोडवरती सतत कल्याणपूर म्हणजे महानगरपालिकेच्या ऑफिसला सतत फेरे हेटे घालतायत फिरतायत पत्र कागदपत्र देत आहेत परंतु अद्यापही त्यांना घरं मिळाली नाही ते अद्यापही घरं मिळण्यापासून वंचित आहेत अशांचं नेतृत्व रिपब्लिकन सेनेने आज केलेलं आहे आणि त्याला रिपब्लिकन पक्ष आठवले साहेब यांचा पाठिंबा आहे आम्ही सर्व आंबेडकर समाज आणि आंबेडकर चळवळीतील लोक पक्ष संस्था या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत आणि ज्या अधिकाऱ्यांनी या योजनेमध्ये घोटाळा आहे आजही जे खरोखर लाभार्थीत आहेत अशा अधिकाऱ्यांची चौकशी होऊन <coughs> महापालिकेने चौकशी करून त्याला निलंबित करावं त्याचबरोबर ज्यांची घरं तुटलेली आहेत पुन्हा एकदा त्यांचा सर्वे करून त्यांना घरं द्यावीत ही आम्ही मागणी करतो ब्युरो रिपोर्ट आपले वृत्त तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा